नमस्ते. आज आपण श्री राधाराणीबद्दल माहिती जाणून घेऊयात. श्री राधा राणी, ज्यांना प्रेमाची आणि भक्तीची देवी मानली जाते, त्या भगवान श्रीकृष्णांच्या सर्वात प्रिय सखी होत्या. त्यांचे नाव श्रीकृष्णांच्या नावाशिवाय घेतले जात नाही. राधा आणि कृष्ण हे एकच असल्याची भावना भक्तांमध्ये आहे. त्यांच्यातील प्रेम हे भौतिक नसून ते आध्यात्मिक आणि निस्सीम भक्तीचे प्रतीक आहे. राधा राणी यांची जन्माची कथा. राधाराणीच्या जन्माबद्दल अनेक कथा प्रचलित आहे. पद्मपुराणानुसार राधाराणीचा जन्म बरसाना गावात झाला. त्यांचे वडील वृषभानु आणि आई कीर्तिदा देवी होत्या. काही कथांमध्ये त्यांचा जन्म कमळाच्या फुलातून झाला असे सांगितले जाते, त्यामुळे त्या अयोनिजा होत्या. राधा अष्टमी हा दिवस त्यांचा जन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो, जो जन्माष्टमीच्या 15 दिवसांनी येतो. श्रीकृष्णांशी त्यांचा संबंध जाणून घेऊयात. राधा आणि कृष्ण यांचे नाते हे केवळ प्रेमचे नव्हते, तर निस्सीम भक्ती आणि समर्पण दर्शविते. कृष्ण जेव्हा लहान होते तेव्हापासूनच त्यांच्या जीवनात राधेचा सहभाग होता. अनेक पुराणांमध्ये राधेला लक्ष्मीचा अवतार मानले आहे. काही ग्रंथांमध्ये राधेचा उल्लेख श्रीकृष्णांची ह्लादिनी शक्ती म्हणजेच त्यांची आंतरिक शक्ती म्हणून केला जातो. कृष्ण आणि राधा यांच्यातील वयाचे अंतर जाणून घेऊयात. काही कथांनुसार राधा श्रीकृष्णांपेक्षा वयाने मोठी होती, पण त्यांच्यातील हे अंतर त्यांच्या प्रेमाच्या आणि भक्तीच्या भावनेसमोर कधीच महत्त्वाचे ठरले नाही. राधाराणीची भक्ती. राधा ही श्रीकृष्णाची इतकी निस्सीम भक्त होती की तिचे प्रेम केवळ मानवी भावना नव्हते, तर ते ईश्वरप्राप्ती असलेले एक निष्ठ प्रेम होते. तिच्या प्रत्येक श्वासात श्रीकृष्णांचे नाव होते आणि तिचा आत्मा कृष्णासोबत एकरूप झाला होता. आपण त्यांच्या प्रेमाची कथा जाणून घेऊयात. राधा आणि कृष्ण यांच्या प्रेमाच्या अनेक कथा आहेत. त्यातील एक प्रसिद्ध कथा अशी आहे की जेव्हा भगवान श्रीकृष्ण गोकुळात होते तेव्हा ते गाई चारायला जात असताना राधेला भेटले. त्यांचे प्रेम हे रासलीलेच्या माध्यमातून अधिक दृढ झाले. त्यांची रासलीला ही केवळ एक नृत्य नव्हते, तर ते भक्ती आणि प्रेमाचे आध्यात्मिक प्रदर्शन होते.
काही कथांमध्ये असे सांगितले जाते की कृष्णाला सोडून राधा त्यांच्यासोबत द्वारकेला का गेली नाही? यामागे एक मोठा अर्थ दडलेला आहे. राधा ही भौतिक जगातील प्रेमाच्या पलीकडची होती. तिला कृष्णाचे प्रेम स्वतःच्या रूपात जाणवायचे. तिच्यासाठी कृष्ण हे केवळ एक व्यक्ती नव्हते, तर तिच्या आत्म्याचे आणि अस्तित्वाचे प्रतीक होते. म्हणूनच भौतिक विवाह आवश्यक नव्हता. एकदा एका साधूने कृष्णाकडे पाहिले आणि विचारले, तुम्ही राधाला का सोडले? त्यावर कृष्णाने उत्तर दिले, मी राधाला कधीच सोडले नाही. ती माझ्या हृदयात नेहमीच राहते. आपण तिच्याशिवाय पूर्ण नाही आणि ती माझ्याशिवाय पूर्ण नाही. यावरून हे स्पष्ट होते की त्यांच्यातील नाते हे भौतिक जगातील नात्यांपेक्षा खूप वेगळे आणि खोल होते. राधाराणीचे जीवन हे प्रेमाचे, समर्पणाचे आणि निस्सीम भक्तीचे एक सुंदर उदाहरण आहे. आज जगभरात राधाकृष्णांची पूजा एकत्र केली जाते, जी त्यांच्या अविभाज्य नात्यांची साक्ष आहे. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. Radhe Radhe.